हाय नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज मला असं वाटतंय की हे जे काय आपलं चाललं आहे सगळं सोशल मीडिया हे काय, ह्याच्यामध्ये जे मोठे यूट्यूबर्स आहेत ह्या त्या गोष्टी ह्यांनाच लोक जास्त किंमत देतात आणि YouTube स्वतः त्यांच्याच व्हिडिओ असं पुढं पाठवतं आहे आणि त्यांचे मग एक्स व्हिडिओ असतील, काय तर असलेले व्हिडिओ काय तर असतील, त्यांच्या व्हिडिओला काय करत नाही. की तुम्हाला माहितीच आहे, मी पाठीमागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, माझा चॅनल एक सस्पेंड झाला. तर त्या चॅनलमध्ये असं काहीही नव्हतं की असं म्हणजे दुसऱ्याचा तर व्हिडिओ अजिबातच नव्हता. तर त्यांनी सुद्धा असा मला मेल केला की तुमच्या कंटेंट असा आहे तसा आहे, पण मी तर अजिबात असं काही केलं नव्हतं की चुकीचं काय कंटेंट आहे काय आहे. मग मी असा विचार करतोय मित्रांनो, हे दुसऱ्याचं चॅनल चालतातच कसं? एक मिनिट मित्रांनो, काच खाली घेतो, खूप उकडायला लागले. हे मी विचार असा करतोय की दुसऱ्याचं यूट्यूब चॅनल चालतातच कसे, की कसलेही व्हिडिओ टाकून आणि आमच्यासारख्या छोट्या छोट्या यूट्यूबरांना ट्रॅक देतात की तुम्ही कम्युनिटी गाईडलाईनचं उल्लंघन केलं आहे, तुम्ही चॅनल टर्मिनेट करता, हे तुम्ही करताच कसं? <clears throat> चाललंय काय हे? मग असं जर तुम्ही प्रत्येक व्हिडिओला आणि प्रत्येक चॅनलला किंवा प्रत्येक शॉर्टला, प्रत्येक रील्सला जर तुम्ही असं केलं तर मग ह्या छोट्या छोट्या यूट्यूबरांनी जगायचं कसं, हे मला सांगा. माझा चॅनल टर्मिनेट झाला तर त्याचे काही थोडे सबस्क्रायबर नव्हते, खूप सारे सबस्क्रायबर होते त्याच्यावर.
आणि त्या चॅनलवर तुम्हाला सांगतो कॉमेडी व्हिडिओ येत होते आपले, नवरा बायकोचे व्हिडिओ येत होते, फॅमिली ब्लॉग्स येत होते. त्याच्या अगोदर मी भक्ती रिलेटेडचा चॅनल बनवला होता, म्हणजे मी श्री दत्तगुरू महाराजांच्या कथा वगैरे मी टाकत होतो. त्यांचे काही ग्रंथ आहेत असे, हां, श्री गुरुचरित्र हा ग्रंथाचं पारायण प्रत्येक दिवसाला एक मी अध्याय टाकायचो. तर तिथं मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला होता की नंतर नंतर मग मला त्याचा रिस्पॉन्स मिळायचा कमी झाला. मग मी विचार केला की काय करू काय नाही. मी यूट्यूबला एक व्हिडिओ बनवून टाकला की मी काय करू, मला सजेस्ट करा. तर मग मला फारशा अशा कमेंट आल्या की तुम्ही ब्लॉग्स बनवायला चालू करा आणि असे काही व्हिडिओ जास्त नको. मग मी डिसिजन घेतला की ब्लॉग बनवू. मग ब्लॉगला पण काही रिस्पॉन्स मिळेना. आता म्हणलं काय करायचं. त्याच्यानंतर छान छान कॉमेडी व्हिडिओज बनवायला चालू केले. बराच काय काय खर्च करून व्हिडिओ बनवले आणि यूट्यूबनं मग नंतर असं मेल टाकायला चालू केलं, तुम्ही हाच कंटेंट उचलला, तेच झालं, हेच झालं. आणि जे काही मी करत होतो ते सगळं सगळं स्वतःचं आपलं होतं. आणि मग म्हणूनच मी सांगतोय तुम्हाला, मला जास्तीत जास्त तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि तुम्ही मला सपोर्ट करा. मग आपले व्हिडिओ का नाही व्हायरल होत, कशामुळे आपले व्हिडिओ व्हायरल होत नाहीत, ह्याच्या पाठीमागचं काय रहस्य काय नेमकं? मग आपल्याला YouTube जाणून बुजून व्हायरल करत नाही. मग दुसरे प्रँक व्हिडिओ असतील, मग हाणामारींचे व्हिडिओ असतील, त्यांचे डुप्लिकेट कंटेंट घेऊन YouTube पुढं त्यांना नेते, त्यांना सपोर्ट करते. मग आपल्याला का नाही करत? इम्प्रेशन तर 10,000 लोकांपर्यंत पाठवते YouTube. मग काही लोक बघत पण नाहीत. लोकांना पण तेच पाहिजे असते, भांडणाच कंटेंट, खोट्या खोट्या भांडणाचं कंटेंट बघायला चांगलं वाटते त्यांना.
मित्रांनो, डोकं असं गर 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 करायला लागले. मला चॅनल डिलीट झाला तर मला इतकं असं वाटलं नव्हतं की म्हणजे आपलं हाय, आपण काहीतरी करू नंतर, पण तरीसुद्धा आता ह्यासुद्धा चॅनलवर असंच चाललं आहे म्हणल्यावर मग काय केलं तर काय पाहिजे. <clears throat> आणि तुम्ही हिंदी चॅनलला चांगला सपोर्ट करता मित्रांनो, जे तुम्हाला काही कळत नाही त्यांना तुम्ही सपोर्ट करता आणि आमच्यासारख्या मराठी मातीतल्या कलाकारांना तुम्ही सपोर्ट करत नाही म्हणजे अवघड आहे. मग माझं फक्त एवढंच सांगणं आहे की ह्या चॅनलवर फॅमिली ब्लॉग असतात आणि कॉमेडीचे सुद्धा मी व्हिडिओ देणार आहे, तर तुम्ही ह्याला चांगला सपोर्ट करा. मी रोज एक व्हिडिओ अपलोड करतोय, त्याच्याखाली रोज 2, 3, 4, अरे चाललंय काय बघा ना, बघा तुम्हाला काय फरक पडतोय. आता मला असं वाटतंय ह्या यूट्यूब फॅमिलीच्या समोर कापड काढून नाचायचंच तेवढं राहिले, मग जे लोक बघतील. काय चाललंय काय. मराठी मातीतल्या माणसाला, कलाकाराला सपोर्ट करा. हां, आणि दुसरा विशेष सांगायचा राहिला तर ह्या चॅनलवर माझ्या बायकोचे सुद्धा व्हिडिओ असतात. ती इतकं जीव तोडून व्हिडिओ बनवते, काय काय रेसिपी दाखवते, घरातले फॅमिली ब्लॉग दाखवते. ते पण तुम्हाला नाही आवडत, ते पण तुम्ही नाही बघत. मग तुम्ही बघता तरी काय? तुम्ही हिंदी भाषेचं बघता. प्लीज राव, असं नका करू, हात जोडून विनंती करतो मी तुम्हाला. मला तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे, खूप गरज आहे, मला सपोर्ट करा.
आणि तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील मित्रांनो. असे काही वेडेवाकडे व्हिडिओ तुम्हाला मिळणार नाहीत. रेसिपी असतील, घरगुती ब्लॉग असेल, कॉमेडी व्हिडिओ असेल. कॉमेडी व्हिडिओ मी सध्या आता तर काही करू शकत नाही. आता माझ्याकडे काय टॅमिनच नाही. माझा हा पहिला YouTube चॅनल डिलीट झाला. तुम्ही हा या व्हिडिओला चांगला जर रिस्पॉन्स दिला तरच मग मी कॉमेडी व्हिडिओ काढणार. आपल्याकडे सर्व काही असं खचून खचून असं भरलेलं आहे कला. मग ते मिमिक्री असेल, मग खळखळून हसायला लावणारी कॉमेडी असेल, इमोशनल असेल असं, नाहीतर मग लव्ह स्टोरी असेल. आणि तसा थोडाफार तुमचा सपोर्ट आहे, पण तेवढ्या सपोर्टवर आपण नाही थांबू शकत ना. तेवढ्या सपोर्टवर आपल्याला नाही आपलं पुढं चालू शकत. सपोर्ट असा करा मित्रांनो की तुमचं मी उपकार कधीच विसरू शकणार नाही. तुम्ही त्या माझ्या चॅनलला सपोर्ट केला होता थोड्या दिवसापूर्वी पुरता तरी, तसा तर निदान सपोर्ट करा. आपलं टार्गेट आहे एका महिन्यामध्ये हा चॅनल आपला मॉनिटाईज करणार म्हणजे करणार. आणि आजचं आपलं टार्गेट असं आहे की आजच्या दिवसात 2000 व्ह्यूज, छोटंसंच टार्गेट आहे आपलं, 2000 व्ह्यूज आणि 1000 लाईक्स आणि 200 सबस्क्रायबर. तुम्ही सर्वांनीच व्हिडिओ बघा हा, आणि सर्वांनीच लाईक, एक एक लाईक करा.
आणि ज्यांना ज्यांना आपले व्हिडिओ बघायला आवडतील अशा लोकांनीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना ज्यांना आवडत नाहीत अशा लोकांनी करू नका सबस्क्राईब प्लीज. आणि ज्या लोकांना खरंच आपली व्हिडिओ आवडतात किंवा त्यांना मग शेतकरी फॅमिली आवडत असेल ब्लॉग बघण्यासाठी, तर आपण आपल्या बहिणीचं चॅनल आपल्या करू शकता, सबस्क्राईब करा. जसा पाठीमागल्या चॅनलला आपल्या सपोर्ट तुम्ही केला असाच सपोर्ट ठेवा. एवढंच सांगण्यासाठी हा खास व्हिडिओ बनवत होतो. तर व्हिडिओ खूप मोठा होतो आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे आपल्याला, आपलं टार्गेट आहे ते तुम्ही पूर्ण करा आणि जाता जाता एक कमेंट करा आणि एक सजेस्ट करा तुम्हाला काय वाटतं आणि काय नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय. आणि येत्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या पूर्ण फॅमिलीविषयी सर्व काही मी सांगणार आहे. तर माझं लग्न कधी झालं, कसं झालं, काय झालं हे तर मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे पुढच्या ब्लॉगमध्ये. ते सुद्धा तुम्ही ब्लॉग बघायला विसरू नका. नमस्कार, बाय बाय.